नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
Rotary club of green city जयसिंगपूरकडून doctors day व सीए डे निमित्त डॉक्टर व सीए यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. 1 जुलै रोजी असलेल्या डॉक्टर व सीए डे निमित्त रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटीकडून जयसिंगपूर येथील डॉक्टर्स व सीए यांच्या सत्काराचा कार्यक्रम विनोदभाऊ घोडावत यांच्या निवासस्थानी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कोल्हापूरचे प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर संतोष प्रभू व मिरजेचे डॉक्टर नाथनियल ससे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटीचे नूतन अध्यक्ष शिरीष भंडारी यांनी केलं. उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांनी स्वागत केलं. डॉक्टर प्रभू व डॉक्टर ससे यांनी रुग्णसेवेच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असलेल्या डॉक्टर्स डेचे महत्त्व सांगून उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. तसेच आर्थिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या चार्टर्ड अकाउंटंट यांच्या उल्लेखनीय कार्यास शुभेच्छा देऊन उपस्थित सीए यांचा सन्मान करण्यात आला. इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर गौतम इंगळे व जयसिंगपूर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील चिपरीकर यांनी उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामध्ये doctor Subhash Patil, doctor BS Patil, doctor Vijay Kurde, doctor Neeta Mane, doctor Swapnali Bandgar, doctor Savita Patil, doctor Anil Takade, doctor Abhijit Mane, doctor Akalank Chougule, सौ प्रतिभा पाटील, डॉक्टर निखिल मगदूम, डॉक्टर पद्मराज पाटील, डॉक्टर पद्मेश पाटील, डॉक्टर प्रसाद माने, डॉक्टर वसुंधरा घोडके, डॉक्टर राजेंद्र कुमार आलासे, डॉक्टर PS Pakhare, doctor Pandurang Khatavkar, doctor Yuvraj Mangsule, doctor Dhaval Patil, doctor Nikhil Patil यांचा सत्कार करण्यात आला. तसेच चार्टर्ड अकाउंटंट श्री भाऊसो नाईक, श्री महेश बियाणी, श्री नितीन कोरुचे, श्री प्रशांत चौगुले, श्री श्रावण परुळेकर, सौ अमृता चौगुले परुळेकर, श्री प्रवीण नेमिष्ठे, श्री अनिरुद्ध मोहिते यांचाही सत्कार करण्यात आला. आभार रोटरी क्लब ऑफ ग्रीन सिटीचे सेक्रेटरी महेश वाणी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी रोटरी क्लब ग्रीन सिटीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.